Have your attention please.
hi.
Train number one two four two two Amritsar Junction, Hazur Sahib Nanded Express is reported running late by four hours fifty-five minutes from its scheduled time.
चला आलोय बघा आता स्टेशनला आपण. हा, उषा मावशी चालली आपल्याला सोडून. थंडी लई आहे त्याच्यामुळं काय करायचं, लई थंडी आहे का. बसली या स्टेशनला.
It is expected to arrive here three hours fifty-five minutes on platform number seven.
रात्री तीन वाजता येऊन बसली. हा, तीन वाजता आली, तीन वाजता.
Inconvenience caused is deeply regretted.
काय उषा मावशी पण,
कृपया ध्यान दीजिए, गाड़ी क्रमांक चौदह हजार छह सौ बीस फिरोजपुर कैंट अगरतला एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक पंद्रह पर है।
उषा मावशी मी दोघी आलोय आम्ही. काय करावं आता, चालली उषा मावशीला काय करमना इथं त्याच्यामुळं. हा,
May I have your attention please? Train number one four six two zero Firozpur Cantt Agartala Express is standing on platform number sixteen.
हे काय हे काय झोपली तर झोपली, थंडी लई आहे ना त्याच्यामुळं.
कृपया ध्यान दीजिए, गाड़ी क्रमांक ग्यारह हजार सत्तावन छत्रपति शिवाजी टर्मिनस अमृतसर जंक्शन एक्सप्रेस अपने निर्धारित समय से एक घंटा बत्तीस मिनट की देरी से चल रही है।
आवाज लई यायला लागलाय. आवाज येत असेल तुम्हाला, काय येत नसेल ऐकायला का. नवी दिल्लीला बसलोय, नवी दिल्ली.
इसकी छह पर पहुंचने की संभावना है।
हे का असं बसलोय नवी दिल्ली स्टेशनला.
आपको हुई असुविधा के लिए हमें खेद है।
काय करायचं
May I have your attention please? Train number one one zero five seven Chhatrapati Shivaji Terminus Amritsar Junction Express is reported running late by one hour thirty-two minutes from its scheduled time.
तुम्हाला दाखवू का? तेव्हा तिकडे दिसतंय का लिहिलेलं? नसेल येत ऐकायला. काय करावं आता
It is expected to arrive here five hours twelve minutes on platform number six.
बघा. नवी दिल्ली Station आहे बरं का हे.
Inconvenience caused is deeply regretted.
हे बघा,
कृपया ध्यान दीजिए, गाड़ी क्रमांक शून्य दो हजार पाँच सौ उनहत्तर दरभंगा जंक्शन नई दिल्ली स्पेशल अपने निर्धारित समय से तीन घंटा सत्ताईस मिनट की देरी से चल रही है।
उषा मावशीला लय थंडी वाजायला लागली, तिला काय करमना इथं. म्हणले अजिबात नाही मला करमना, लय थंडी वाजायला लागली म्हणले इथं. त्याच्यामुळं हे बघा आता तिचं तिकीट बुकिंग केलं तर आता ते तिकीट कॅन्सल करावं लागलं आम्हाला.
इसकी यहाँ सात बजकर सत्ताईस मिनट पर प्लेटफॉर्म क्रमांक चौदह पर पहुंचने की संभावना है।
आजच म्हणले मला आजच सोडून ये, मला नाही राहायचं म्हणले इथं, लय थंडी वाजायला लागली म्हणले.
आपको हुई असुविधा के लिए हमें खेद है।
मग आता तसं म्हणल्यावर काय करायचं, मग सोडायचंच मला.
May I have your attention please?
चला बाबा.
Train number zero two five six nine Darbhanga Junction New Delhi special is reported running late by three hours twenty-seven minutes from its scheduled time.
झोपली बघा इथं आता थंडी गारट्याची. अर्ध्या रात्रीलाच आम्ही पण दार घर सोडलंय.
Deeply regretted. कृपया ध्यान दीजिए, गाड़ी क्रमांक बारह हजार तीन सौ सत्तानवे गया जंक्शन नई दिल्ली महाबोधि एक्सप्रेस अपने निर्धारित समय पर चल रही है।
अर्ध्या रात्रीलाच मी पण घर सोडलंय. आता काय करावं, तिला करमनाच इथं म्हणल्यावर. चालली आपल्याला सोडून उषा मावशी पुण्याला. थंडीच लई आहे का, मी कसलं घातलंय का, हाय का, एवढी थंडी वाजायला लागली इथं.
इसकी यहाँ चार बजकर दस मिनट पर प्लेटफॉर्म क्रमांक नौ पर पहुंचने की संभावना है। May I have your attention please?
आता पूर्ण रात्री इथं बसायचं आणि सकाळ जायचं.
Train number one two three nine seven Gaya Junction New Delhi Mahabodhi Express is running on time.
काय माहित तुम्हाला माझा आवाज येतोय का नाही, हे चालू आहे सारखं त्याच्यामुळं.
It is expected to arrive here at four hours ten minutes on platform number nine.
नसेल येत ना आवाज. नवी दिल्ली आहे, नवी दिल्ली.
कृपया ध्यान दीजिए, गाड़ी क्रमांक बारह हजार नौ अट्ठाईस मिनट की देरी से चल रही है।
आवाजच आहे ना. काय करू आता, उषा मावशीला नाही करमत इथं.
इसकी यहाँ चार बजकर तेरह मिनट पर प्लेटफॉर्म क्रमांक सात पर पहुंचने की संभावना है।
तिला म्हणलं बाई तू राहा अजून दोन चार दिवस राहा. म्हणजे नाही, अजिबात नाही, म्हणजे राहणारच नाही, शाप राहणार नाही म्हणली मी अजिबात इथं.
आपको कोई असुविधा के लिए हमें खेद है। May I have your attention please? Train number one two seven one six Amritsar Junction Hazur Sahib Nanded Sachkhand Express is reported running late by fifteen hours twenty-eight minutes from its scheduled time.
म्हणजे लय थंडी आहे इकडं आणि खरंच लय थंडी आहे इथं. बर्फ पडतोय पाण्याचा नुसता. आता काय करू मी तरी, लय गारठून गेले मी तर.
It is expected to arrive here four hours thirteen minutes on platform number seven.
सकाळी आठ वाजता आहे तिची railway.
Inconvenience caused is deeply regretted.
आठ वाजता रेल्वे, आठ वाजता सफर क्रांती.
कृपया ध्यान दीजिए, गाड़ी क्रमांक ग्यारह हजार अट्ठावन अमृतसर जंक्शन छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई एक्सप्रेस अपने निर्धारित समय से सात घंटा अट्ठावन मिनट की देरी से चल रही है।
काय करू आता, नाही येत ना ऐकायला, नसन येत ऐकायला. जरा वेळाने परत लावते आता. आता आता हे म्यूट करावं लागल,
इसकी यहाँ चार बजकर तेईस मिनट पर प्लेटफॉर्म क्रमांक सात पर पहुंचने की संभावना है।
जे चाललंय ना हे म्यूट करावं लागल. गेली उषा मावशी चालली, नाही करमणार.
आपको कोई असुविधा के लिए हमें खेद है। May I have your attention please? Train number one one zero five eight Amritsar Junction Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Mumbai Express is reported running late by seven hours fifty-eight minutes from its scheduled time.
एकटीच बसली. पोरांची एकाची रात्रपाळी चालली, एकाची दिवसपाळी चालली, त्यांना काय आणू शकत नाही. त्याच्यामुळे मी एकटीच बसून दिली मला आणि मी आली घेऊन दिला Usha मावशीला.
It is expected to arrive here four hours twenty-three minutes on platform number seven.
आता रात्रीचे तीन वाजल्यात आणि आता सकाळी आठ वाजता सफर क्रांती गाडी आहे, त्याच्यामध्ये तिला बसून द्यायची बघा.
Inconvenience caused is deeply regretted. कृपया ध्यान दीजिए, गाड़ी क्रमांक बारह हजार चार सौ बाईस अमृतसर जंक्शन हजूर साहिब नांदेड़ एक्सप्रेस अपने निर्धारित समय से चार घंटा पचपन मिनट की देरी से चल रही है।
तवर आता मी रात्र तीन वाजल्यापासून आता जागीच आहे मी, म्हणजे जागे म्हणजे पूर्ण रात्र जागा आहे, पूर्ण रात्र जागा आहे. काय करू, काय अशी बसली.
इसकी यहाँ तीन बजकर पचपन मिनट पर प्लेटफॉर्म क्रमांक सात पर पहुंचने की संभावना है।
थंडी लय वाजायला लागली या, हां लय थंडी.
आपको कोई असुविधा के लिए हमें खेद है।
बघा नवी दिल्ली स्टेशन बघा बरं का, नवी दिल्ली station आहे बरं का हे.
May I have your attention please? Train number one two four two two Amritsar Junction Hazur Sahib Nanded Express is reported running late by four hours fifty-five minutes from its scheduled time.
इथूनच तिची गाडी जाईल बघा सकाळ आता आठ वाजता. बघा नवी Delhi station.
It is expected to arrive here three hours fifty-five minutes on platform number seven. Inconvenience caused is deeply regretted. कृपया ध्यान दीजिए, गाड़ी क्रमांक चौदह हजार छह सौ बीस फिरोजपुर कैंट अगरतला एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक पंद्रह पर है।
हे का उषा मावशी झोपली. उषा मावशी झोपली ती, मी इथं बसली आहे का इथं.
May I have your attention please?
मी अशी बसली आणि उषा मावशी झोपली. सकाळी तिची आठ वाजता गाडी आहे. आम्ही रात्रीच आलेलो इथं आणि थंडी लई म्हणते, मला नाही राहायचं म्हणली इथं. तिकीट केलं तरी.
गाड़ी संख्या एक चार छः दो शून्य फिरोजपुर कैंट अगरतला त्रिपुरा सुंदरी एक्सप्रेस.
काय चाललंय तुमचं? हे बघा, बसली मी मस्तपैकी. रात्रभर गेला माझा थंडी गर गारट्यात. काय करू? तिकीट बुकिंग केलं तर नको म्हणली. तिकीट बुकिंग असू नाही तर काय असू म्हणले, मी काही तर राहणार नाही, मला नेऊन सोडा. एकच तिने गाई लावली, मला नेऊन सोडा. एवढी थंडी वाजायला लागली, बर्फ पडायला लागलाय बर्फ. बसल्या तिथे काय एका तिथं झोपली बघा, ती झोपली. थंडी आहे लई, तरी पण आता झोपली. तेव्हा थंडीत काकडायला लागली ती सुद्धा. म्हणली मला सोडा नेऊन म्हणली. आता आता ते तिकीट कॅन्सल करायचं. बघा, सव्वा सातशे रुपयाचं तिकीट काढले, सव्वा सातशे साडेसातशे रुपयाचं. आता ते बारा तारखेचं तिकीट कॅन्सल करायचं. आणि आज रात्री साडेनऊ वाजता मी घर सोडलेलं आहे हिला घेऊन. इथं स्टेशनला येऊन बसलेली आहे बघा रात्रीचं. पोरांना एक तर रात्र पाळीला जातं आहे, एक दिवस पाळीला जातं आहे. तर त्यांची सा सारखी सारखी सुट्टी नाही करू शकत ना, कारण अजून दहा दिवस पण नाही झाले आम्ही आलेलो पुण्यावरनं. उषा मावशी राहायला आलती महिनाभर, पण इकडची थंडी बघून म्हणली मला नाही राहायचं म्हणली, मला जायचं म्हणली, कारण थंडी लई आहे. तर ह्या आता बसली अशी मस्तपैकी. हे आहे आपलं नवी दिल्ली. असं हे झाकलं काय माहिती का, थंडी लई आहे त्याच्यामुळं असं नाकातून आहे ना गप गप हवा चालली आहे, त्याच्यामुळं असं झाकून बोलायला लागले तुमच्या संग. हा, कारण एवढी थंडी आहे इथं, लय थंडी आहे. काय करायचं आता. हे नवी दिल्ली स्टेशन आहे बरं का. रात्री साडेनऊ वाजता घर सोडलं होतं. साडेनऊ वाजता कालिंदी एक्सप्रेसने इथं आलं पुण्याला, नाही ह्याला काय दिल्लीला. पहिलं तर आलो आम्ही पुराणी दिल्ली. पुराणी दिल्लीवरनं तिथं बसलो, तिथून मग आम्ही गाझियाबादवाली ट्रेनमध्ये बसलो. आणि गाझियाबादवाली ट्रेनमधनं ते लोकल ट्रेन असते का, त्यातून आम्ही मग नवी दिल्लीला आलो. आणि नवी दिल्लीवरनं सकाळी आठ वाजता सफरक्रांती एक्सप्रेस आहे पुण्याला जायसाठी. मग त्याच्यात उषा मावशीला बसून देणार आणि तिथून पुढं मग मी घरी जाणार. हा, माझ्या घरी सासरी. आता हिला बसून द्यायचं बघा. आता बघा आम्ही दोघीच इथे. हो का, हे झोपली आणि मी बसली आता राखण. काय करू, झोपू शकत नाही मी, नाही झोपू शकत. हं. हो का, असे डोळे बघ कसे झालेत माझे, पूर्ण रात्र झाले मी जागी आहे.
तर आता आहे ना म्हणली थंडीमध्ये मला बोलवू नको. म्हणलं नाही बोलवणार आता, कारण आमची पण माझी पण सजा झाली ना आता, ही थंडी गारठ्याची सजा आहे माझी सुद्धा लय. त्याच्यामुळे ना मी मगाशी स्टार्ट केला होता व्हिडिओ बरं का, पण ते स्पीकर लय बोलतोय ना त्याच्यामुळं काय ते टाकणार नाही, आता हेच टाकणार आहे मी. लय थंडी वाजायला लागली आहे, बोलूसुद्धा वाटा नाही. हे बघा आता वाजल्यात रात्रीचे साडेतीन, साडेतीन वाजल्यात. आता तुम्हाला कुठं दाखव दाखवू टायमिंग, इथं येतोय का टायमिंग काय माहिती नाही बाबा, पण रात्रीचे साडेतीन वाजल्यात आणि अजून मला किती तास बसायचं माहिती आहे का? आठ वाजेपर्यंत. रात्री साडेनऊ वाजता घर सोडले, जेवलीसुद्धा नाही उषा मावशी, काल दिवसभर जेवली नाही. हा चहासुद्धा नाही पिली. तर म्हणले नकोच मला, म्हणले काय मी तर गाडी तिकडे बसल्यावरच खाईल म्हणले काय, पण अजिबात काय नाही करून दिले तिने. ह्या का तिला घेऊन आली आता मस्तपैकी. काय करायचं.